गुड आफ्टरनून फ्रेंड्स, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर चॅनलवरती सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद धुळे येथील आरोग्य सेवक पन्नास टक्के रिझल्ट नुकताच डिक्लेअर झालेला आहे. या निकालामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कट ऑफ किती लाग-, लागलेला आहे, प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा किती होत्या, या, अ, सर्व आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, निकाल, अ, पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे विविध कोर्सेस सुरू आहेत त्यावरती आता आज आणि उद्याकरिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे. या ऑफर आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, कोणकोणते कोर्सेस आहेत. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, A N M J N M batch आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, डीएसएफएल बॅच आहे किंवा मुंबई मनपा बॅच, या अन्न औषध प्रशासन विभाग बॅच, यामध्ये लिपिक पदाची जाहिरात निघालेली आहे. सर्व बॅचेस करिता ऍडमिशन ओपन आहेत. यामध्ये आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे आणि पन्नास टक्के फी मध्ये कन्सेशन देण्यात आलेलं आहे. बॅच विषयी माहिती पाहण्या पहा, पाहूया आपण. A N M J N M batch दोन हजार चोवीस बॅचचे वैशिष्ट्य आहे, सगळ्या बॅचचे सेम वैशिष्ट्य आहे. जुन्या प्रश्नपत्र विश्लेषण असणारे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना मोफत असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास तसे लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ही जी बॅच आहे यामध्ये आपल्याला फक्त तीन हजार रुपये पे करायचे आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ज्या विविध कोर्सेस पाहिलेले, बॅच पाहिलेले आपण कोणते सुरू आहेत, हे जर जॉईन करायचे असतील तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हा क्रमांक देण्यात आलेला आहे. यावरती आपण फक्त कॉल करायचा, आपल्याला सर्व माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण आता जागा किती होत्या जिल्हा परिषद धुळे या ठिकाणी आरोग्य सेवक पन्नास टक्के यांचा निकाल जाहीर झालेला. हंगामी फवारणी, सत्र कर्मचारी एकूण एकोणसाठ पदे भरली गेलेली आहेत. यामध्ये जागेनुसार जर आपण कॅटेगरीनुसार जर जागेचं विभाजन जर केलं तर अनुसूचित जातीकरिता दोन जागा होत्या, समांतर आरक्षणाशिवाय दोन, ठीक आहे, अनुसूचित जमातीला तीन, त्यापैकी तीन जागा, अ, समांतर आरक्षणाशिवाय दोन जागा विजयला होत्या, एनटीबी एक, एनटीसी ला यामध्ये जागा नव्हती, एनटीसी आणि एनटीडी. ठीक आहे, विशेष मागास प्रवर्ग एक आहे. ओबीसी करिता थोड्या जास्त जागा आहेत, चौदा पैकी नऊ जागा यांनी समांतर आरक्षणाशिवाय आपल्याला पाहता येणार आहे. त्यामध्ये खुला प्रवर्गाकरिता बारा आहे, बारा जागा आहे टोटल. यामध्ये एक कर्म अंशकालीन कर्मचारी आहे, एक प्रकल्पग्रस्त, दोन माजी सैनिक आणि एक प्रक-, अ, मा-, खेळाडू करिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. तर, अ, जे खुला प्रवर्गामध्ये ओपन मध्ये सात जागा आहेत, सात जागा सोडून आपला लिस्टमध्ये कितवा क्रमांक आहे कॅटेगरी नुसार ओबीसी असाल, एससी असाल, एसटी असाल ते काउंट करायचं आहे एक दोन तीन. आता ओबीसी जर आपण नऊ जागा पकडल्या तर ह्या सात सोडून O B C first, second, third, seven, eight, nine किंवा तुमचा दहा किंवा अकरावा जरी नंबर असेल तरी नाराज न होता तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित तुमचा फायनल सिलेक्शन लिस्टला सातच्या आत नाव असू शकते, जे सात जागा दिलेल्या आहेत त्याच्या आत. ठीक आहे, कारण तर काही विद्यार्थी बाद होणार आहेत किंवा कोणी जाणार पण नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत. तर यामध्ये आपल्याला दिलेले आहे दोनशे मार्काची एक्झाम होती, आयबीपीएस मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. एक्झामचा डेट दिलेली आहे एकोणीस आणि चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा घेण्यात आलेली होती. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी, म्हणजेच नव्वद मार्क, त्याच विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. मी पहिलेच क्लिअर करतो कारण परत कमेंट यायला नको. परत भरपूर विद्यार्थी विचारतायत एक्झाम दिल्यानंतर पण नाव का आलं नाही. आयबीपीएस आयबीपीएस कंपनीने जर एक्झाम घेतली तर यामध्ये क्वालिफाय व्हावं लागतं. ठीक आहे, सर झिरो मार्क पडले तरी टीसीएस मध्ये आपल्याला नाव चेक करता येतं. यामध्ये एकूण विद्यार्थी टोटल आहेत तेराशे सत्तेचाळीस विद्यार्थी अपियर झाले होते, फक्त क्वालिफाय झालेले यामध्ये चारशे सदोतीस विद्यार्थी फक्त क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम मध्ये. ठीक आहे, तर आपण आता डिटेलमध्ये निकाल पाहणार आहोत. दोनशे मार्काचा पेपर होता, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि तुमचा तांत्रिक विषय ऐंशी प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, फर्स्ट रँक आहे ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे पंकज चंद्रकांत सोनवणे, या सरांना वन सिक्स्टी एट मार्क आहेत. टोटल काउंट केल्यानंतर दोनशे पैकी एकशे अडुसष्ट छान मार्क मिळालेले आहेत, फर्स्ट रँक आहे, अभिनंदन. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत ओबीसी मधीलच आहेत नरेंद्र गुलाब पाटील, पाटील सरांना एकशे सहासष्ट मार्क आहेत, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर आपण पाहणार आहोत टोटल जागा किती होत्या ओपनच्या खुला प्रवर्गाकरिता टोटल आहेत बारा, त्यापैकी सात जागा फक्त समांतर आरक्षणाशिवाय आपल्याला चेक करायच्या आहेत. ठीक आहे, कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. यामध्ये फर्स्ट सेकंड रँक पाहिलेला आहे, थर्ड रँकला आहेत ओपन मधील कॅटेगरी, ओपन मधील उमेदवार आहेत पंकज काळू सांगळे, या सरांना वन सिक्स्टी टू मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर फोर्थ, फिफ्थ, सिक्स आणि सेवन ती या सर्व जागेवरती ओबीसी कॅन्डिडेट शिवम सोनवणे आहेत, राज शिंदे, भूषण पाटील, प्रशांत पाटील, सर्वांना थोडेफार मार्क सेमच आहेत, one fifty eight, one fifty six, one fifty four. ठीक आहे, हे झाले आता ओपन मधील कॅन्डिडेट ज्यांचं सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपण कॅटेगरी वाईज रिझल्ट पाहणार आहोत. ओबीसी मधील फर्स्ट उमेदवार चेतन विठ्ठल चौधरी या सरांना वन फिफ्टी सिक्स मार्क पडलेले आहेत, यांचं ओबीसी मधनं सिलेक्शन झालेलं आहे, ओबीसी मधनं फर्स्ट रँक आलेली आहे. त्यानंतर सेकंड रँक वरती आहेत ओबीसी मध्ये कृष्णा अर्जुनराव भावर, वन फिफ्टी मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण उमेदवार विजय मधील आहेत Abasaheb Namdev Chougule one forty six mark आहे. ठीक आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहेत Rakesh Ramdas Shelke, one forty six same mark पडलेले आहेत. त्यानंतर एस टी प्रवर्गामधील राजेश संजय राऊत या सरांना one forty six S T प्रवर्गामध्ये यांचं फर्स्ट रँक आलेला आहे. त्यानंतर एस सी प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत त्यांचं शुभ नाव आहे Rahul Ashok Suralkar, one forty four S C प्रवर्गामध्ये यांचं फर्स्ट रँक आहे. त्यानंतर अदर कॅटेगरीमधील कॅन्डिडेट पाहूया आपण ज्यांचं सिलेक्शन झालेलं एक किंवा दोन विद्यार्थ्यांचं आपण नाव चेक करत आहोत. यामध्ये ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधील आहेत सदाशिव रूपाजी कोरडे यांना एकूण दोनशे पैकी वन फोर्टी मार्क मिळालेले आहेत, फर्स्ट रँक आलेला आहे. अभिनंदन सरांचं. त्यानंतर आहेत एस टी प्रवर्गामधील पाहूया आपण, कारण तिथं बऱ्याच जागा एस टी प्रवर्गाकरिता राखीव होत्या. सेकंड उमेदवार आहेत यांचा थर्टी नाईन अँड फोर्टी गुणानुक्रमांक आहे विनोद पावरा आणि सुमित गायकवाड, सेम मार्क आहेत वन थर्टी एट दोघांना पण. ठीक आहे, फर्स्ट रँक, सेकंड आणि थर्ड. त्यानंतर एकूण विद्यार्थ्यांचं किती सिलेक्शन झालेलं आहे, आपण क्वालिफाय झालेले आहेत याविषयी माहिती पाहूया. टोटल कॅन्डिडेट आहेत four four hundred thirty seven, O B C मधील आहेत लास्ट कॅन्डिडेट नागेश रघुनाथ आथरे या सरांना नव्वद मार्क आहेत, यांचं लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे. नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले विद्यार्थ्यांचं. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं नाव चेक करायचं आहे त्यांनी आपल्या डबल OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करता येणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, तिथे पण ओपन तुम्ही करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत यामध्ये मुंबई मनपा बॅच असेल दोन हजार चोवीस करिता, जे मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता. तर आपली बॅच जी आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. पंधराशे रुपये बॅचची फी ठेवण्यात आलेली आहे, अगदी कमी आहे. पंधराशे रुपयामध्ये सर्व विषय आपल्याला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये पण त्यांनी नमूद केलेलं आहे. मुंबई विशेष माहितीसह आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे. आणि पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद धुळे आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदी सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे, त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, ज्यांचं झाले नाही, थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत, त्यांनी पण नाराज निराश न होता परत अभ्यासाला जोमाने सुरुवात करायची आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. ठीक आहे, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, अकॅडमीशी जॉईन व्हा, शॉर्ट नोट्स घरपोच मागवा, चांगल्या नोट्स आहेत आपल्या अकॅडमीच्या, तांत्रिक विषयाच्या पण आहेत. महत्वाचा जो तांत्रिक टेक्निकल सब्जेक्ट होता त्यामध्येच विद्यार्थ्यांना चांगले मार्क आलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं आपल्या अकॅडमीमधील विद्यार्थ्यांचं आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.